श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे पुन्हा तुमचं माझ्या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सोपे सुंदर उखाणे घेऊन आलेली आहे. सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्रसूर्य झाले माळी. सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्रसूर्य झाले माळी. टिंबटिंबरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. गणपतीला आवडतात दुर्वा, कृष्णाला आवडते तुळशी. गणपतीला आवडतात दुर्वा, कृष्णाला आवडते तुळशी. टिंबटिंबरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या हळदी कुंकवाच्या दिवशी. देवापुढे ठेवल्या फुलांच्या राशी. देवापुढे ठेवल्या फुलांच्या राशी. टिंबटिंबरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. ज्योतीला मिळाली ज्योत, आता पडेल प्रकाश. टिंबटिंबरावांना पाहून ठेंगणे झाले आकाश. उखाणे आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.